नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारतीय स्पर्धा आयोगाने मेटाला कशासाठी दंड ठोठावला? तर याचं उत्तर होणार बाजारातील स्पर्धेचे उल्लंघन. पुढील प्रश्न, गोपनीयता धोरणाच्या संदर्भात वापरकर्त्याची परवानगी कशासाठी आवश्यक आहे? तर याचं उत्तर होणार जाहिरातींसाठी डेटा शेअरिंग. पुढील प्रश्न, गडद पर्यटन कोणत्या प्रकारच्या प्रवासाला संबोधित करते? तर याचं उत्तर होणार संघर्षासंबंधी. पुढील प्रश्न, कशाला थॅनटुरिझम म्हणतात? तर याचं उत्तर होणार दुःखांशी संबंधित स्थळांना भेट. पुढील प्रश्न, केनिया आणि टांझानियाच्या सामूहिक संरक्षण सहकार्य समितीला कोणते नाव आहे? तर याचं उत्तर होणार जे डी सी सी. पुढील प्रश्न, जे डी सी सीची तिसरी बैठक कुठे आयोजित करण्यात आली? तर याचं उत्तर होणार गोवा. पुढील प्रश्न, केनिया आणि टांझानियाचे संरक्षण संबंध अधिक मजबूत करण्यासाठी कोणता कार्यक्रम आयोजित झाला? तर याचं उत्तर होणार जे डी सी सी बैठक. पुढील प्रश्न, सामाजिक माध्यमांवर डेटा शेअर करण्यास कोणत्याही कंपनीला कारणीभूत ठरवण्यासाठी कोणते नियम आहेत? तर याचं उत्तर होणार वापरकर्त्यांनी दिलेली परवानगी. पुढील प्रश्न, गडद पर्यटनामध्ये कोणत्या घटनांच्या परिणामांना पाहणे समाविष्ट आहे? तर याचं उत्तर होणार युद्ध. पुढील प्रश्न, शिल्पाच्या अस्सलतेचा शिक्का कशासाठी लागू केला जातो? तर याचं उत्तर होणार जागतिक हस्तकला प्रमाणपत्र देणे. पुढील प्रश्न, एस एच के टी तंत्रज्ञान कोणत्या उद्योगात नाविन्यपूर्णतेला चालना देते? तर याचं उत्तर होणार ऊर्जा उद्योग. पुढील प्रश्न, एस एच के टी तंत्रज्ञानाच्या आदर्शावर आधारित ऊर्जा कशामध्ये गोळा केली जाते? तर याचं उत्तर होणार हलत्या पाण्याची ऊर्जा. पुढील प्रश्न, कोणती संस्था एस एच के टी तंत्रज्ञानाला मान्यता देते? तर याचं उत्तर होणार केंद्रीय विद्युत प्राधिकरण सी ई ए. पुढील प्रश्न, काश्मीरमध्ये उत्पादित हस्तकलेला काय प्रमाणित करते? तर याचं उत्तर होणार कला आणि संस्कृतीचे प्रमाणपत्र. पुढील प्रश्न, शीतयुद्धाच्या काळात कोणत्या तीन देशांनी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला? तर याचं उत्तर होणार अमेरिका, युनायटेड किंगडम, फ्रान्स. पुढील प्रश्न, उमगलेल्या पाण्याच्या उंचीच्या आवश्यकतांना घेऊन एस एच के टी तंत्रज्ञान काय साधते? तर याचं उत्तर होणार अत्याधिक प्रभावी ऊर्जा रूपांतरण. पुढील प्रश्न, शीतयुद्धाच्या काळातील माहिती गोळा करण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली गेली? तर याचं उत्तर होणार टाकण्यात आलेल्या वस्तूंची क्रमवारी लावणे. पुढील प्रश्न, कशामुळे काश्मीरमध्ये हस्तकलेचा विकास होत आहे? तर याचं उत्तर होणार वैशिष्ट्यीकृत तंत्रज्ञानाचा विकास.
पुढील प्रश्न, मिशन ऑपरेशन तामारिस्कचे मुख्य उद्दिष्ट काय होते? तर याचं उत्तर होणार सोव्हिएत युनियनवर नियंत्रण मिळवणे. पुढील प्रश्न, I I S सीच्या संशोधनाने कोणत्या विषयावर प्रकाश टाकला आहे? तर याचं उत्तर होणार कर्करोगाची पेशींची वर्तन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.